गुडघे दुखायला लागल्यावर काय करायचं यामध्ये आपण बऱ्याचदा कन्फ्यूज होतो. कुणी म्हणतं गरम पिशवीने शेक द्या, कुणी म्हणतं बर्फाने शेका. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं कन्फ्युजन कायमचं संपवणार आहोत. गुडघेदुखीसाठी ऑस्टिओआर्थरायटिस हा हाडांचा आजार कारणीभूत असतो. गुडघे दुखायला लागल्यावर अनेक पेशंट आम्हाला विचारतात, गुडघ्याला गरम पिशवीने शेकू का बर्फाने शेकू? जर शेकायचंच असेल तर नेमकं किती वेळा शेकू, कुठल्या भागाला शेकू? तर पहिल्यांदा हे क्लिअर करूयात की गरम पिशवीचा शेक आणि बर्फाचा शेक या दोन्हींचे वेगवेगळे फायदे असतात, पण तुमच्या गुडघ्याची नेमकी काय कंडिशन आहे यानुसार यांपैकी कुठला शेक द्यायचा हे ठरतं. गुडघेदुखीच्या काही कंडिशनमध्ये गुडघा चोळल्याने किंवा मसाज केल्याने बऱ्याचदा फायदा होत नाही, पण गरम किंवा गार शेक दिल्यामुळे बहुतांश पेशंटच्या गुडघेदुखीमध्ये बराच फायदा दिसतो. सर्वात पहिल्यांदा आपण हे जाणूयात की बर्फाचा शेक कुठल्या प्रकारच्या गुडघेदुखीमध्ये फायदा देतो आणि हा शेक घेतल्याने नेमका गुडघ्यात काय बदल होतो. थंड शेक आपण आईस पॅकच्या मदतीने किंवा बर्फाला एका कापडामध्ये गुंडाळून घेऊ शकतो किंवा एखाद्या कापडाला थंड पाण्यात भिजवून पण हा आपल्याला थंड शेक घेता येतो. बर्फ किंवा थंड शेक घेतल्यामुळे गुडघ्यामध्ये दोन प्रकारचे बदल होतात. पहिल्यांदा तर गुडघ्याच्या आजूबाजूचं तापमान कमी होतं, त्यामुळे गुडघ्याच्या जवळपासचा एरिया सुन्न होतो. या सुन्नतेमुळे किंवा बधिरतेमुळे आपल्या वेदना आपोआपच कमी होतात. बर्फाचा शेक घेतल्याचा दुसरा फायदा म्हणजे बर्फाच्या थंडपणामुळे तापमान कमी होऊन रक्ताला वाहून नेणाऱ्या ब्लड वेसल स्वतःला आखडून घेतात, ज्याचा परिणाम म्हणून गुडघ्याच्या आजूबाजूचं इन्फ्लामेशन कमी होतं. याचा अर्थ गुडघ्यामध्ये होणारी अंतर्गत आग किंवा दाह हा संपून जातो आणि याचा एकूण परिणाम म्हणून गुडघ्याचा लालसरपणा, गुडघा गरम लागणे, गुडघ्यात पाणी होणे या त्रासांमध्ये खूपच लवकर फायदा आपल्याला दिसतो. ज्या ज्या वेळेस गुडघ्यामध्ये तीव्र वेदना होत असतात त्यावेळेस थंड शेक दिल्याने बराच आपल्याला फायदा दिसतो. जर गुडघ्याच्या गादीला इंजुरी झाली असेल, गुडघ्याचे लिगामेंट्स फाटले असतील किंवा ऍक्सिडेंटमुळे गुडघ्याला मुका मार लागला असेल तर अशा कंडिशनमध्ये गार शेक घेणे हा सर्वोत्तम पर्याय असतो. जर गुडघ्याला सूज आली असेल तरीही आपण दिवसातून चार वेळा तरी दहा दहा मिनिटांसाठी गुडघ्याला गार शेक दिला पाहिजे. ॲक्यूट कंडिशनमध्ये दिवसातून चार वेळा म्हणजेच सकाळी आठला, त्यानंतर बाराला, त्यानंतर पाचला आणि शेवटी संध्याकाळी रात्री नऊ दहा वाजता अशा पद्धतीने चार पाच तासांची गॅप ठेवून गुडघ्याला चार वेळा थंड शेक द्या. आणि जर गुडघ्यामध्ये पाणी झालं असेल तर चार वेळा शेक घेण्याबरोबरच दिवसातून दोन वेळा पंधरा पंधरा मिनिटांसाठी अशा पद्धतीने एका स्टूलवर किंवा दोन उशा आपल्या पायाखाली घेऊन अशा पद्धतीने पाय ठेवा आणि मग दहा मिनिटांसाठी शेक घ्या. आणि एक महत्त्वाची सूचना, जर तुमचा गुडघा लाल होत असेल, गुडघा कडक झाला असेल, पाय जवळ येत नसतील, चालताना गुडघे दुखत असतील तर यासाठी काय केलं पाहिजे हे जाणण्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
जीवन ऊर्जामधील तज्ज्ञ डॉक्टर व्हॉट्सअपवरच तुमच्या गुडघ्याच्या कंडिशनच्या आधारे तुम्हाला अशा काही घरगुती रेमेडी सुचवतील की जर हे घरगुती उपाय पाळले गेले तर गुडघ्याला फायदा होण्याची शक्यता आणखी वाढेल. देण्यात येणारा सल्ला कोणताही महागडा वैद्यकीय सल्ला किंवा मेडिकल ट्रीटमेंटला पर्याय नसून हे अत्यंत साधे सोपे पूर्वापार चालत आलेले घरी करता येण्यासारखे उपाय असतील. आणि तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की हे सजेशन तज्ज्ञ डॉक्टरांकडून एकही रुपया न घेता करण्यात येईल. पण गुडघ्याच्या काही कंडिशनमध्ये पेशंटने थंड शेक घेणं फायदेशीर नसतं. अशा व्यक्ती ज्यांच्या गुडघ्यामध्ये संवेदना नाहीयेत, खास करून शुगर जास्त असलेल्या काही पेशंटमध्ये गुडघा बधीर होतो, अशा पेशंटने चुकूनही थंड शेक घेऊ नये. त्याचबरोबर ज्या पेशंटला डीव्हीटी अर्थात डीप वेन थ्रॉम्बोसिस हा आजार असतो, ज्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लड क्लॉट बनलेले असतात, अशा पेशंटने चुकूनही गार शेक घेऊ नये. जर तुमच्या पोटरीवर लाल किंवा काळे डाग असतील किंवा पोटरी सुजली असेल तर आपल्यालाही डीप वेन थ्रॉम्बोसिस असण्याची दाट शक्यता आहे आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही थंड शेक घेऊ नका. बऱ्याचदा थंड शेक घेताना बर्फाच्या स्पर्शामुळे गुडघ्याच्या त्वचेला इरिटेशन होऊ शकतं, त्यामुळे गुडघ्याला डायरेक्ट बर्फ लावू नका. एखाद्या सुती कापडामध्ये बर्फ गुंडाळा आणि मग शेक देत राहा. त्याचबरोबर सलग तीन दिवस बर्फाचा शेक दिल्यानंतर दोन दिवसासाठी शेक देणं थांबवा, दोन दिवसांनी पुन्हा शेक देणं चालू करा. आणि गुडघ्याला बर्फाचा थंड शेक न देताही जर तुम्हाला स्नायूंमध्ये थंडपणाचा अनुभव मिळवायचा असेल तर आयुर्वेदामध्ये यासाठी इसेन्शियल तेलांचा एक पर्याय सांगितला आहे. स्नायूंना आराम देण्यासाठी अनेक जण वेगवेगळी तेलं वापरतात, पण आजकाल बाजारात मिळणाऱ्या अनेक तेलांमध्ये वाहक तेलांचं प्रमाण जास्त असतं. त्यासाठी जीवन ऊर्जा आयुर्वेदने पुदिना, गवती चहा आणि कापूर या नैसर्गिक घटकांपासून तयार केलं आहे एक खास हर्बल मसाज ऑइल. स्नायूंच्या मॉलिशसाठी हे तेल विना केमिकल पारंपरिक आयुर्वेदिक पद्धतीने तयार केलं जातं. हे तेल कुठलेही औषध नाहीये किंवा कुठल्याही मेडिकल ट्रीटमेंटला पर्याय नाहीये, पण तेल लावल्यानंतर स्नायूंना हलका थंडावा जाणवू शकतो आणि मॉलिशद्वारे स्नायूंना आराम मिळू शकतो. वापरकर्त्यांना आवडलेलं हे तेल तुम्ही अत्यंत सहजतेनं घरी देखील बनवू शकता. तुम्हाला इच्छा असल्यास हे तेल घरच्या घरी कसं सहजतेने बनवू शकतं याचं मार्गदर्शन देखील आम्ही तुम्हाला करू शकतो. त्यासाठी आमच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन आजच अधिक माहिती घ्या किंवा आम्हाला संपर्क करा. आता आपण गरम शेक घेण्याबद्दल माहिती घेऊयात. गरम शेक नॉर्मली दोन पद्धतीने दिला जातो. एकतर गरम वाफ तुमच्या गुडघ्यावर डायरेक्ट दिली जाते किंवा डायरेक्ट गरम पदार्थ तुमच्या गुडघ्याजवळ लावला जातो. गरम शेक देण्यासाठी आपण एखादं गरम कापड पाण्यात भिजवून ते गुडघ्यावर लावू शकतो, गुंडाळू शकतो. गरम पाण्याची पिशवी वापरू शकतो. आजकाल मार्केटमध्ये इलेक्ट्रिक हीटिंग पॅड पण मिळतात, ते पण आपण गुडघ्याला लावून गुडघा शेकू शकतो. गरम शेक दिल्याने गुडघ्याला प्रामुख्याने तीन प्रकारचे फायदे मिळतात.
पहिला फायदा म्हणजे आपल्या गुडघ्याजवळच्या ज्या नसा वेदनेचे सिग्नल मेंदूपर्यंत पाठवत असतात त्या नसा शांत होतात, ज्यामुळे वेदना बऱ्याच कमी होतात. दुसरा फायदा म्हणजे ज्यावेळेस गुडघ्यापर्यंत रक्त नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना गरम शेक मिळतो तेव्हा या रक्तवाहिन्यांच्या भिंती शिथिल होऊन ओपन होतात, ज्यामुळे गुडघ्याच्या कार्टिलेजपर्यंत दुप्पट रक्त पुरवठा होतो. जेवढे गुडघ्यापर्यंत नवीन रक्त पोहोचणार आहे तेवढ्याच प्रमाणात गुडघ्याचं कार्टिलेज हे नॅचरली हील व्हायला लागतं. आणि तिसरा फायदा म्हणजे गरम शेक मिळाल्याने गुडघ्याच्या वर मांडीचे मसल्स आणि गुडघ्याच्या खाली पोटरीचे मसल्स रिलॅक्स होतात. या मसल्समधलं इन्फ्लामेशन जेवढं कमी होईल तेवढ्याच आपल्या वेदना पण कमी होतात. आपल्या देशात हजारो वर्षांपासून गरम तव्याने, गरम वाळूने स्नायूंना शेक द्यायची पद्धत होती. इवन गरम तेलाने सर्व स्नायूंना मसाज करणं ही आयुर्वेद पंचकर्मातली एक प्रमुख उपचार पद्धती आहे. गुडघ्याच्या वेदना असणाऱ्या व्यक्तीमध्ये अनेकदा वात दोष वाढलेला असतो, त्यामुळे अशा व्यक्तीने वाताच्या उलट स्निग्ध आणि उष्ण तेलाने नियमितपणे अभ्यंग केलं पाहिजे. अभ्यंग म्हणजे शरीरामध्ये तेल मुरवणे. ज्यावेळेस आपण शरीरामध्ये तेल चोळतो त्यावेळेस कोरडेपणा तर कमी होतोच, पण
शरीर चोळताना जी उष्णता तयार होते त्यामुळे वाढलेला वात पण कमी होतो.
आयुर्वेदात थंडीमध्ये तेलाने मॉलिश करायचा सल्ला दिला आहे. आजही त्याचे अवशेष म्हणून आपण दिवाळीच्या पहिल्या दिवशी तेल लावून अभ्यंग स्नान करतो. वात घालवण्यासाठी कमीत कमी आठवड्यातून तीन वेळा तरी शरीरावर लाकडी गाण्यावरचं तिळाचं तेल नीट लावून मसाज केली पाहिजे. त्या तेलात गवती चहा, पुदिना आणि कापूर यांचं तेल मिसळल्यास
तेल अधिक परिणामकारक होतं.
त्याचबरोबर तेल चोळताना ते नेहमी हृदयाच्या दिशेने चोळलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने मसाज केल्याने त्वचा आणि हाडांमध्ये पुन्हा नवीन वंगण तयार होतं. गुडघ्याच्या आरोग्यामध्ये मसल्स फ्लेक्झिबल राहणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी रोज दहा मिनिटं गुडघ्याचे एक्सरसाइज कंपल्सरी केलेच पाहिजे. एक्सरसाइज करायच्या आधी जर पाच मिनिट गुडघ्याला गरम शेक दिला तर व्यायामाचा आपल्याला अजून चांगला फायदा मिळतो. त्यामुळे जर गुडघ्यांची खूप झीज झाली असेल, खूप जुनाट वेदना असतील तर तुम्ही गुडघ्याला नक्की गरम शेक द्या आणि मग व्यायाम.
गरम शेक आपण सकाळ संध्याकाळ असा दिवसातून दोनदा घेऊ शकतो. सकाळी पंधरा मिनिट आणि संध्याकाळी पंधरा मिनिट अशा पद्धतीने दोन वेळा गरम शेक घेतल्यावर अनेक व्यक्तींना फायदा झालेला आम्ही बघितला आहे.
फक्त गरम शेक घेताना काही गोष्टींची काळजी घ्या. जर गुडघ्याला मुका मार लागला असेल, लिगामेंट्स टिअर असतील, गुडघ्याला सूज असेल, गुडघ्यात पाणी जमा झालं असेल तर अशा कंडिशनमध्ये गरम शेक घेऊ नका, त्याने आपला त्रास वाढतो. अशा कंडिशनमध्ये आपल्याला थंड शेक घ्यायचा आहे. मी आशा करतो की तुम्हाला पूर्णपणे समजलं असेल की कधी आपण गुडघ्याला गरम शेक दिला पाहिजे आणि कधी थंड शेक दिला पाहिजे.
मित्रांनो, अनेक वेळा साध्या सोप्या घरगुती उपायांनीही आपल्याला मोठे परिणाम पाहायला मिळतात.
त्यामुळे वैद्यकीय उपचारांबरोबरच हे उपायही तुम्ही आवर्जून करून पहा. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब ही छोटी गोष्ट आहे, पण आमच्यासाठी ती एक मोठी गोष्ट असते. त्याचबरोबर जर तुम्हाला खास करून मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल, गुडघ्याच्या गादीचा त्रास असेल, स्लिप डिस्क, सायटिका असेल तर एकदा तरी पुणे इथल्या जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयात जाऊन इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांना आवर्जून भेटा. आम्हाला हा अनुभव आहे की गुडघे व मणक्यांच्या त्रासासाठी बनलेल्या उपचारांचा पेशंटला फायदा व्हायची दाट शक्यता असते. व्हिडिओ थांबायच्या आधी आपण काही बऱ्या झालेल्या व्यक्तींचे अनुभव ऐकूयात.
मी सौ श्रेयता शरद ठाकूर. म- माझे गुडघे दोन्ही म्हणजे झिजलेले आहेत होते. थर्ड स्टेजचा मला ऑस्टिओपोरोसिस झाला होता. पण अ, मी इथे पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसांनी पंधरा दिवस अगोदर मी एक पी आर पीची फर्स्ट सेशन घेतलं आणि ही मला माहिती यूट्यूबवर मिळाली. पण ह्या फर्स्ट सेशनमुळेच मला पन्नास टक्के फरक पडलाय. मला अगोदर अगोदर अ, बिलकुल चालता येत नव्हतं. आता मी व्यवस्थित चालू शकते.
माझं नाव शोभा साळुंके. म माझे गुडघे खूप दुखत होते, तर आमच्या नातेवाईकांनी नाव सांगितलं की डॉक्टर साळुंक्यांचं, तर मी त्याच्यासाठी मी गुडघ्यासाठी इथे आले आहे. तर त्यांचं नाव ज्योती डमाले. त्यांनी मला सांगितलं की त्यांच्याकडे जा, तुम्ही ट्रीटमेंट घ्या म्हणून पी आर पी. जिना मला बिलकुल उतरता येत नव्हता, आता मी चांगलं जिना उतरते, पायाची सूज कमी आहे आणि खूप छान वाटलं, म्हणजे एकदम मस्त वाटलं. म्हणजे असं वाटलं की माझ्या शिरा खूप दुखत होत्या, बोटं खूप दुखत होती, ते एकदम बंद झाले. त्यामुळे मी जीवन ऊर्जाची खूप खूप धन्यवाद.